तुम्ही रोज video upload करता पण views येत नाही, चॅनल ग्रो होत नाही आहे, सबस्क्रायबर वाढत नाही आहे, तर तुम्हाला असं वाटत आहे का की तुम्हाला यूट्यूब तुमच्यासोबत हे अनफेअर वागत आहे? तर थांबा, सगळ्यात महत्त्वाचा खरा गेम जो लपलेला आहे तो आहे YT स्टुडिओमध्ये. तुम्हाला YT स्टुडिओबद्दल काहीही माहिती नसेल तर आज मी त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. नमस्कार, मी पूजा तुमचं आपल्या या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला YT स्टुडिओमधले काही खास फीचर्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचे views वाढण्यासाठी, सबस्क्रायबर वाढण्यासाठी हे मदत होते. YT studio फक्त views बघण्यासाठीच आहे का, video upload करण्यासाठीच आहे का, की YT studio subscriber, views आणि चॅनल ग्रोथ बघण्यासाठी आहे? तर याबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आज देणार आहे. भरपूरसे जे क्रिएटर आहेत, 90% क्रिएटर या गोष्टी इग्नोर करतात आणि त्याचमुळे त्यांचं चॅनल हे ग्रो होत नाही.
सर्वात पहिले तर आपल्याला आपला YT स्टुडिओचा ॲप ओपन करायचा आहे, कारण की जे पण आहे आपलं ते यामध्येच आहे. तर YT studio app open केला की सर्वात पहिले मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही YT studio app पहिल्यांदा घेतलं असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले तुमचं प्रोफाईल, कवर पेज हे सगळं टाकायचं असतं. तुमचा चॅनल नेम, तुमचा हँडल नेम हे सगळं मी तुम्हाला आजच्या या टॉपिकवर सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचं तुम्ही तुमचा प्रोफाईल कसा टाकायचा. तर प्रोफाईलच्या ऑप्शनवर जायचं, इथे कॅमेरा दिसत आहे तुम्हाला, प्रोफाईलवर टच करायचं. गॅलरीमधून तुम्हाला तुमचा जो परफेक्ट फोटो आहे तो घ्यायचा. मी ऑलरेडी घेतलेला आहे. इथे गॅलरीचं ऑप्शन आहे, खूप सोपं आहे. गॅलरीमध्ये जायचं, एक कुठलाही फोटो इथे सिलेक्ट करायचा आणि इथून बॅक यायचं. हे झालं आपलं. त्यानंतर कवर पेज आहे आपलं, ठीक आहे, बॅनर, ते तुम्हाला कॅनवामध्ये जाऊन किंवा तुमचं पिक्सेलमध्ये जाऊन तुम्ही तयार करू शकता. मी या रिलेटेड नक्कीच एक व्हिडिओ आणीन की तुम्ही तुमचं बॅनर हे कसं क्रिएट करायचं आहे तुम्हाला. तर इथे तुम्हाला बॅनर क्रिएट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हँडल नेम आणि नेम कसं टाकायचं, इथे नेम दिसत आहे, पेन्सिल आयकॉनवरती जायचं तुम्हाला. पेन्सिल आयकॉनवर गेल्यावर तुमच्या चॅनलचं नेम जे पण तुम्हाला परफेक्ट हवं आहे ते इथे टाकायचं आणि सेव्ह करायचं, ठीक आहे. त्यानंतर हँडल नेम, जे तुमचं चॅनल नेम आहे तेच तुमचं हँडल नेम असायला हवं. दोन्हीही तुम्हाला वेगळं वेगळं ठेवायचं नाही आहे, दोन्हीही तुम्हाला हे सेम ठेवायचं आहे, हँडल नेम आणि तुमचं चॅनल नेम. हँडल नेमसुद्धा करून जसंच्या तसं इथे लिहायचं आणि सेव्ह करून घ्यायचं. त्यानंतर खाली इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन दिसत आहे, डिस्क्रिप्शनवर जायचं आणि तुमच्या चॅनल रिलेटेड हॅशटॅग वगैरे सगळं तुम्हाला इथे लावायचं आहे, ठीक आहे. CEO लावा, कीवर्ड्स लावा, सगळं तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये भरायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये हे सगळी इन्फॉर्मेशन भरल्यावर यूट्यूबला कळतं की तुमच्या चॅनलचं कंटेंट काय आहे, तुम्ही कशा रिलेटेड हे व्हिडिओज बनवत आहे, जोडायचे आहे. हे झालं आपलं म्हणजेच आपलं profile, cover page, handle name आणि तुमचं नेम कसं लिहायचं आहे, डिस्क्रिप्शन आणि लिंक. त्यानंतर त्याच्याच खाली होम टॅब दिसत आहे. आता मी कंटिन्यू आहे, बॅक जात नाही. त्याच्याच खाली होम टॅब आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. तर इथे तुम्हाला होम टॅबवर जायचं आहे. <clears throat> होम टॅबवर गेल्यावर होम टॅबचं जर बटन हे ऑफ असेल तर तुम्हाला इथे ऑन करायचं आहे. ओके, होम टॅबचं बटन तुम्हाला ऑन करायचं आहे. त्यानंतरच तुमचं होम लेआउट फॉर यूचं बटन हे ओपन होईल. फॉर यूचं बटन ओपन होणेसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बंद असेल तर तुम्हाला ऑन करायचं आहे. ठीक आहे, इथे फॉर यूचं बटन ऑन झाल्यावर आपल्याला मोर सेटिंगमध्ये जायचं आहे. मोर सेटिंगमध्ये गेल्यावर इथे काय दिलेलं आहे, कंटेंट टाईप दिला आहे. म्हणजे तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकता, शॉर्ट्स व्हिडिओ टाकता, लाईव्हवर जाता. जर तुम्ही हे तीनही काम करत आहे तर तुम्हाला तीनही बटन्स ऑन ठेवायचे आहे. आणि जर तुम्हाला फक्त शॉर्ट्स व्हिडिओज टाकायचा आहे तर व्हिडिओ आणि लाईव्ह टर्मचं तुम्हाला बंद ठेवायचं आहे. समजा तुम्ही शॉर्ट नाही टाकत आहे, लाईव्हमध्ये नाही जात आहे, फक्त तुम्ही लॉंग व्हिडिओज टाकत आहे, तर मग तुम्ही हे बाकीचे बटन्स बंद ठेवायचे आणि लॉंग व्हिडिओचं बटन सुरू ठेवायचं. आणि तुम्हाला तीनहीवर काम करायचं आहे तर तीनही बटन ऑन ठेवायचे आहे. हे झालं. त्यानंतर रेसेन्सीमध्ये जायचं, ऑल कंटेंटला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी तुम्हाला डायरेक्ट सांगत आहे, सगळ्यांना रेकमेंड करायचं आहे तुमचं चॅनल, तुमचं जे कंटेंट आहे, ठीक आहे, त्याच्या खालचं आपल्या कुठल्या कामाचं नाही आहे. ऑल कंटेंटला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे जर नसेल तर. इथून आपण जाऊया आता बॅक. इथून बॅक गेल्यावर सांगते मी तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यावर काय करायचं, सेटिंगमध्ये गेल्यावर आपल्याला पुश नोटिफिकेशन बघणं खूप जरुरी आहे. त्यातमधल्या सेटिंग बघणं खूप जरुरी आहे. पुश नोटिफिकेशनमध्ये जायचं. सगळ्यात पहिले आपल्याला यामध्ये जायचं आहे कमेंटमध्ये. कमेंटमध्ये गेल्यावर ऑल इम्पॉर्टंट आणि नन दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांना आपलं जे कंटेंट आहे सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे, त्यामुळे आपल्याला इथे ऑल करायचं आहे. ठीक आहे, ऑल करून झाल्यावर इथून आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यावर इथे ॲनालिसिस दिसत आहे, इथे ऑफ आहे, इथे ऑन करायचं आहे. ठीक आहे, आता जे पण इथे ऑफ असेल ते सगळे फीचर्स ऑन करायचे आहे. ठीक आहे, अचिव्हमेंट, पॉलिसी, लर्न, अपडेट, ठीक आहे, हे सगळं ऑन करायचे आहे बटन्स. त्यानंतर इथून आपण येऊ बॅक. इथून बॅक आल्यावर ऑडियन्समध्ये जायचं आहे. ऑडियन्समध्ये आता आपलं जे कंटेंट आहे, आपले जे व्हिडिओ आहे, आपल्याला सगळ्यांपर्यंत पोचवायचे आहे. आपल्याला असं जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे छोटा मोठा सगळे बघावं आणि जर तुमच्या व्हिडिओमध्ये छोटे मुलं वगैरे येत असेल तर तुम्ही I want receive this setting for every video, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये या गोष्टी आहे, तर मी तिसरा ऑप्शन सिलेक्ट केला आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये नसेल येत तर तुम्ही नो I म्हणजे सेकंड नंबरचं ऑन करू शकता. ओके, त्यानंतर हे कळालं तुम्हाला. त्यानंतर इथून आपण यायचं बॅक.
इथून बॅक आल्यावर कंट्री ऑफ रेसिडेन्स, ठीक आहे. कंट्री ऑफ रेसिडेन्स आल्यावर तुम्हाला इथे इंडियाला सिलेक्ट करायचं आहे, का आपण इंडियन आहोत तर आपल्याला इथे इंडियन करायचं आहे. दुसऱ्या याच्यावर ऑप्शन असेल तर आपल्याला इंडियामधलंच ऑप्शन हे सिलेक्ट करायचं आहे आणि इथून यायचं आपल्याला बॅक. भरपूरसे लोकं म्हणतात मला की कंट्री ऑफ रेसिडेन्स दिसत नाही, ओपन होत नाही. असं शक्यच नाही. सगळ्यांच्याच चॅनलमध्ये ॲपमध्ये हे फीचर असतं आणि इथे ते फीचर असतं आणि इथे इंडिया आहे तर इंडियामध्ये आपल्याला जायचं आहे आणि सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर परमिशनमध्ये आपल्याला काहीच नाही करायचं आहे, ठीक आहे. क्लिप्स दिसत आहे इथे, कंटेंटच्या खाली क्लिप आहे, ते क्लिप जर बंद असेल तर ते तुम्हाला ऑन करायचे आहे. ओके, बाकी इथे आपल्याला काहीच करायचं नाही आहे. इथून आपल्याला जायचं आहे बॅक. त्यानंतर बघा खाली दिसत आहे डॅशबोर्ड, कंटेंट, ॲनालिसिस आणि कम्युनिटी आणि अर्न. त्यानंतर सगळ्यात पहिले आपण डॅशबोर्ड बघू. डॅशबोर्डमध्ये आपल्याला इथे इन्फॉर्मेशन दिली असते आपल्या चॅनल जे आपण नवीन टाकलेले आहे ते, आणि कंटेंटमध्ये आपले सगळे कंटेंट दिसते, व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओचे. ॲनालिटिक इथे महत्त्वाचं आहे आता सगळं बघा. ॲनालिटिकमध्ये तुम्ही चेक करू शकता की तुमच्या चॅनलची ग्रोथ कशी आहे, तुमचा कुठला व्हिडिओ हा व्हायरल होत आहे, कुठला व्हिडिओ चांगला चालत आहे, कुठल्या व्हिडिओवर किती व्ह्यू आले, कुठल्या व्हिडिओवर किती वॉच टाईम आलेला आहे, ते सगळं इथे दाखवल्या जातं. तर ॲनालिसिस चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. डेली तुम्हाला ॲनालिटिक हे चेक करायचं आहे. ॲनालिटिकमध्ये सगळ्यात वरती आपल्याला दिसत आहे इथे कंटेंट, ठीक आहे. कंटेंट दिसत आहे, कंटेंटमध्ये चेक करायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला ऑडियन्स करून तुम्हाला एंगेजमेंट किती आहे, लाईक्स किती आहे, सबस्क्राईब वगैरे सगळं दिसतं, ते सुद्धा आपल्याला, ठीक आहे. ऑडियन्समध्ये जायचं, ऑडियन्समध्ये जाऊन तुम्ही तुमचा प्राईम टाईम चेक करू शकता. प्राईम टाईम चेक कुठे करायचं आहे बघा, when your viewers are on tube, हे बघा इथे तुमचा प्राईम टाईम दिलेला असतो, ज्यावेळेस तुम्ही तुमचा योग्य व्हिडिओ अपलोड करू शकता. त्यानंतर इथे ट्रेंड दिसत आहे. ट्रेंडमध्ये काय असतं, कुठला व्हिडिओ आताच्या वेळेस हा ट्रेंडमध्ये आहे, कुठला व्हिडिओ हा जास्त चालत आहे ते इथे दिलेलं असतं. तर इथे बघा how to learn money, top सर्चमध्ये जायचं, how to learn money माझ्या कंटेंट रिलेटेड सगळे ऑप्शन आहे. तर समजा मी आता टॉपवर या रिलेटेड व्हिडिओ बनवला तर माझा व्हिडिओ हा चांगला चालेल, ठीक आहे. त्यानंतर पूर्वेश महाजन ॲफिलिएट मार्केटिंगबद्दलचा व्हिडिओ जर बनवला तो सुद्धा आताच्या वेळेस हा चांगला ट्रेंडमध्ये चालू शकतो. तर तुम्हाला पण चेक करायचं आहे की तुमच्या कंटेंट रिलेटेड कुठला टॉपिक हा जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि त्याच टॉपिक रिलेटेड तुम्हाला सर्चेबल टॉपिक रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ तुमचा बनवायचा आहे. त्यावर कसं सर्चेबल टॉपिक असतो तो आणि त्यावर views येणे हे जास्त पॉसिबल असते.
आता इथे रिसेंट व्हिडिओ आहे, या रिसेंट व्हिडिओज हे माझ्या रिलेटेड काही व्हिडिओ दिसत आहे इथे. तर या रिलेटेडसुद्धा जर मी कुठला टॉपिक चूज करून माझा व्हिडिओ बनवला तर तोसुद्धा सर्चमध्ये जाऊ शकतो आणि समोर व्ह्यूसुद्धा वाढू शकते आणि व्हायरलसुद्धा होऊ शकते. तर तुम्हाला असे व्हिडिओ बनवायचे आहे जे सर्चेबल टॉपिकमध्ये आहे, आता ट्रेंडमध्ये आहे, जे रिसंट ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे, ते तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या स्टुडिओमध्ये जाऊन ॲनालिटिकमध्ये जाऊन सगळ्यात वरती ट्रेंड असं ऑप्शन लिहून येतं, त्यामध्ये जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या कंटेंटमध्ये आताचं सध्याचं ट्रेंडिंग टॉपिक कुठला आहे आणि त्याच टॉपिकवर तुम्हाला सुद्धा सेम टॉपिकवर तुम्हाला कंटेंट बनवायचा आहे आणि व्हिडिओ टाकायचा आहे. सेम टायटल ठेवायचं आहे, थोडंसं चेंजेस तुम्ही करू शकता. ठीक आहे, थंबनेल तुम्हाला स्वतः बनवायचं आहे, सेम टू सेम त्याच्याचसारखं थंबनेल तुम्हाला बनवायचं नाही, तुम्हाला थंबनेलमध्ये थोडंसं चेंजेस करून तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या YT स्टुडिओचा वापर हा करू शकता. कम्युनिटीमध्ये सुद्धा दिलेलं असतं, कम्युनिटीमध्ये दिलं असतं की तुमचे स्पॉटलाईट दिली असतं.
अशा प्रकारे तुम्हाला तुमचा YT Studio रोज चेक करायचा आहे, तुमचं वॉच टाईम चेक करायचं आहे, तुमचा कोणता व्हिडिओ हा ग्रोथ होत आहे ते चेक करायचं आहे. आणि अशाच यूट्यूब टिप्ससाठी तुम्हाला चॅनलला फॉलो करायचं आहे, कारण की मी डेली व्हिडिओमध्ये, शॉर्ट्समध्ये, लाँगमध्ये यूट्यूब टिप्स आणत असते, ज्या तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकन दाबायला बिलकुलही विसरू नका. अशा छान युजफुल व्हिडिओसोबत, यूट्यूब टिप्ससोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.